नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या व्यथासंदर्भात. येवल्यात मका पिकाची वाढ खुंटल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या सहा एकर मका पिकावर रोटरवेटर फिरवलेला आहे. सततचा पाऊस व रोगकिडींच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्याला हे टोकाचा निर्णय घ्यावा लागला. एक महिना उलटूनही मकाची वाढ खुंटल्यानं मकावर रोग व किडीचा प्रादुर्भाव देखील वाढल्यानं ठाणगाव येथील शेतकरी प्रवीण शेळके यांनी आपल्या सहा एकर मकावर रोटरवेटर फिरून संताप व्यक्त केला आहे. तसेच नुकसानीचे पंचनामे होऊन देखील कोणतीही मदत मिळत नसल्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या समस्येकडे लक्ष देण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
अ, सततच्या पावसामुळं आम्ही मका पीक केलं होतं साहेब. ते मका पिकाचं नुकसान झालं इथं आमचं. आम्ही मग त्यामुळं मकावर अ, सहा एकर मकावर रोटर चालवला. पाऊस खूप झाला, त्यामुळं मका पीक उभण आणि अं, सडायला लागलं. त्यामुळं आम्ही मका पिकावर रोटर चालवला. सरकार अ, आम्ही साहेब मागच्या वर्षी पण पीक विमे भरले, सरकारने मागं लक्ष दिलं नाही. अजून बी आम्ही अद्याप पण या गोष्टीवर सरकारचं लक्ष नाही. या गोष्टीवर लक्ष द्यावे सरकारने.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.